नमस्कार, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण खंय असा माहिती, आता आपण वैभववाडीत असा आणि वैभववाडीत तुमका तुमच्या हक्काचा घर हवे असतात, हक्काची जागा हवी असतात आणि ती पण रोड टच. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट म्हणजे जी सहसा खूप रेअर हा, ती म्हणजे पूर्ण NA plot मिळतलो तुमका. नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट हा आणि तो तुमका मिळतलो. सगळा काम केलेला, एक मालकी हा, त्याच्यामध्ये खई खय गोंधळ काय हे खयचेही भानगडी नाही आहेत. थोडक्यात कसा, असे जे जागा असतात कोकणामध्ये त्याच्यात बरेच हे बरीच नावं असतात, ह्याचं नाव त्याचं नाव, त्याची परमिशन मिळत नाही, ह्याची परमिशन मिळत नाही, ह्यो तयार झालो तर तो तयार होत नाही. पण अशा जागा आम्ही तुमच्यापर्यंत आणतच नाही. आपण जे जागा आणतो ते सगळे टायटल क्लिअर असलेले, मालकी एक असलेले आणि कमीत कमी मार्केटपेक्षा कमी किमतीत आम्ही तुमका जागा देवचा काम करता. तर आज एक अशी सुंदर जागा जिथे तुम्ही कोकणाचा अनुभव घेऊ शकता. कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे जर तुम्ही घर बांधल्यावर जेव्हा सकाळी उठून बाहेर पडता तर शांतता, जो निसर्गाशी तुम्ही संवाद साधू शकता तो तुमका संवाद या जागेमधनं मिळतलो, म्हणजे कोकणातल्या खयच्याही जागेमधनं मिळतलो. आणि दुसरी गोष्ट जी मनाक जी शांती आहे ना ती तुमका कोकणातच मिळतली. शहराच्या धकाधकीच्या जीवनात कंटाळलास आणि तुमका तुमची लाईफ एक मस्त शांत अशा ठिकाणी जर ह्या करूची असतात तर तुम्ही आता माझ्या आजूबाजूक बघू शकतास. तुम्ही आता माझ्या आजूबाजूक बघू शकता की अशा सुंदर अशा कोकणाच्या निसर्गरम्य वातावरणात राहावा कोणाक नाही आवडणार. सगळे पक्षी बिक्षी, सगळी शांतता. पण असं नाही हा, एकाकी जागा नाही हा. सह्याद्रीच्या सानिध्यात राहावाची जी मजा आहे ना ती अजून खंय नाही हा. जर आपण महाराष्ट्रात जन्म घेतला आणि जर आपण कोकणात राहावाक नाही गेला तर काय उपयोग त्याचो? कारण कोकण म्हणजे या धर्तीवरचा स्वर्ग असा. तर बघू शकता माझ्या आजूबाजूचे नजारे तुम्ही बघतासच आज. तर अशी एक सुंदर अशी जागा आज मी तुमच्यासाठी घेऊन इलोय. वैभववाडी स्टँड पासून अवघ्या जर गाडीन तुम्ही प्रवास करतास, फोर व्हीलरने प्रवास करतास तर अवघ्या 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर तुम्ही कारने ह्या जागेवर पोहोचू शकता, अगदी रोडच्या बाजूका. तर सगळा मी तुमका ड्रोन मध्ये दाखवतलं याचं. म्हणजे वैभववाडीतनं तुम्ही आतमध्ये घुसलास खंय सांगुवाडीक जो रस्तो होता ना त्या रस्त्याच्या मधीच आहे ती जागा आणि एकदम जवळ आहे. आणि असा पण नाही एकाकी जागा नाही, आजूबाजू बरीच घरां आहेत. तुमका असा एकत्र खंय असं बाबा जंगलात जाऊन राहूचा असो पण विषय नाही. बरीच बरीच घरां आहेत आणि बाजूक रस्तो असल्यामुळे वाहतूक ही सतत चालू असता. तर अशी सुंदर जागा आता आपण बघतलाव. आपण आधी रेग्युलर मध्ये बघूया आणि नंतर थोड्या वेळानं आपण थंय ड्रोन उडूया. त्या ड्रोन मध्ये तुमका लक्षात येत की आजूबाजूक काय हा, जागा खया आणि रस्तो खया तो. चला तर माझ्यावर डायरेक्ट जाऊया त्या जमिनीत. हीच असा ती सुंदर अशी जागा.
5 गुंठे आणि थोडीफार पुढे हा ती आपण तुमका सगळा एकदम किती हा ती सांगू, पण 6 गुंठ्यापेक्षा कमी हा, 5 गुंठे जागा असा. साईडने एक एक चिऱ्याचा सगळा ह्या बांधलेला बघा हद्द. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हो बघा रस्तो हय आहे, हो बघा, ही तुमची पूर्ण ही जागा 5 गुंठे असा पूर्ण रस्त्यात लागत आणि रस्तो थंय हा ता तुमका ड्रोन मध्ये दिसतला. आणि ह्यो पूर्ण प्लॉट NA हा, म्हणजे तुमका NA साठी वेगळे पैसे घालूची गरज नाही. आणि हैसुलो जो मार्केट व्हॅल्यू हैसुली ती 6 ते 6.5 लाख रुपये गुंठा NA चालू हा. पण आपल्या चॅनलवर आता ह्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी जागा घेतल्या नाहीत, खरेदी केल्या नाहीत, त्याच्याबरोबर त्यांकाही माहीत असतात, जे जुने फॉलोवर आहेत त्यांकाही माहिती असतात की तुमका जी हय जागा ना आपल्या चॅनलवर मार्केट रेटपेक्षा कमीमध्येच मिळतली. जो आता हय रेट चालू हा 6 ते 6.5 लाख रुपये NAचो एक गुंठ्याचो, पण तुमका आपल्या चॅनलवर बरीच कमीमध्ये देणार आपण जागा. तर लवकरात लवकर वेळ न दवडता ही सुंदर अशी जागा आहे बघा, मस्तपैकी साईडने तुम्ही झाडं लावू शकता. श्रावणी जागा दाखव. साईडने तुम्ही झाडं लावू शकता, ही बघा, ही दोन्ही साईडने तुम्ही झाडं लावू शकता. मध्ये तुमचा मस्तपैकी ह्यो जो एरिया दिसता ना, हय तुमचा मस्तपैकी घर होऊ शकता. म्हणजे एक विजन तुमच्या डोक्यात येत, ह्या एरियामध्ये मस्तपैकी घर डबल माळ्याचा बांधलास, वरना सगळा तुम्ही बघू शकता. ते डोंगर दाखव श्रावणी, काय नजारे दिसतले ते दाखव. तर सुंदर असे नजारे, समोर सह्याद्रीचे डोंगर तुमका दिसतले आणि ऐना गगनगिरी महाराजांचो मठ पण दिसता. जर तुम्ही बघू शकला असता, श्रावणी फुल झूम मध्ये दाखव त्यांका. तर सकाळी उठल्या उठल्या मठाचा दर्शन, या सह्याद्रीच्या डोंगराचा दर्शन आणि लाईटीचो पोल बाजूकच म्हणजे लाईट जी घेऊची हा त्याचा पण तुमका काय ह्या नाही. श्रावणी तुझा आवाज I think capture करूचो नाही. हा, तर लाईटीचो पोल जवळ हा, काय टेन्शन नाही हा. आणि ह्या जमिनीत पाणी पण भरपूर, आपण चौकशी केली हा, जमिनीत पाणी पण भरपूर हा. साईडने बॉर्डर मारलेली हा, तुमका ड्रोन मधना एकदा फायनल मी दाखवतलं की कसा होतला. तर वेळ न दवडता स्क्रीनवर जो नंबर दिलेलो त्या नंबरवर कॉल करा. समजा जर कॉल लागत नसात तर सेम नंबर व्हॉट्सअप करा, कारण सध्या गणपतीचे दिवस धावपळ असता. सेम नंबर व्हॉट्सअप करा, मी कॉल बॅक किंवा त्या मेसेज का रिप्लाय नक्की देईन. तर अशी सुंदर जागा लवकरात लवकर कॉल करा आणि ही जागा तुमची करून घ्यावा. आता थोड्याच वेळात आपण बघतलाव ड्रोन शूट, तर उडूया काय ड्रोन. तर चला तुमची परमिशन घेतोय, ही जी जागा ती आता आकाशात ना बघूया, म्हणजे काय ड्रोन शूट बघूया. चला तर माझ्याबरोबर.
तर मित्रांनो बघा, ह्यो तुमच्यासाठी आता आपण ड्रोन शूट उडवलेलो असा आणि ह्यो पूर्ण रस्तो वैभववाडीमधनं येता. अगदी हाकेच्या अंतरावर वैभववाडी शहर असा, म्हणजे वैभववाडी बाजारपेठ आणि अगदी हाकेच्या अंतरावर हा. आणि ह्या जमिनीमध्येच तुमची जी जागा हा त्याच्या जरा पुढे त्यांना एक मस्तपैकी शांत अशी नदी वाहता, म्हणजे त्याचा पण तुम्ही थंय लुत्फ उठवू शकतास. तर बघू शकता सगळीकडे हिरवळ असा आणि हय आपली जी जागा हा ती एकदम मोक्याच्या ठिकाणी आहे, म्हणजे रस्तो अकडी आणि ह्या साईडीक आपली जागा. तर तुम्ही ड्रोन शॉट एन्जॉय करा. तर हे बघा, आता स्लोमध्ये जरा ड्रोन शूट आपण खाली उडलोय. समोर जो चौकोन दिसता मी त्याचा फोटो काढून पण का दाखवत आहे की आपली जागा खायची असतली ती. तर हे बघा, रस्त्याच्या पुढे जी हा ही आपली बरोबर 5 गुंठे जागा आणि त्याच्या जरा पुढे पण जागा मिळताना ती पण आपलीच हा. म्हणजे 5 गुंठ्याच्या किमतीत तुमका एक्स्ट्रा अजून 2 गुंठे जागा फ्रीमध्ये मिळतली. ती कशी, तुम्ही माका ह्या स्क्रीनवर दिलेलो जो नंबर आहे त्याच्यावर कॉल करा, त्याच्यावर मी तुमका सगळे डिटेल्स देईन. जर कॉल लागत नसत तर माका तुम्ही व्हॉट्सअप करू शकतास. आणि जर कोणाची तुमची अशी जमीन विकूची असत तर नक्कीच माका ह्याच नंबरवर कॉल करा आणि तुमची जमीन एका चांगल्या माणसाक विकून देण्यासाठी आम्ही मदत करू. तर ह्यो जो नंबर दिसता, तुमची जमीन विकूची असत तर नक्की कॉल करा. आणि ही जी जमीन जेका खरेदी करूची त्यांनी पण आमका ह्याच नंबरवर कॉल करा. तर आता बघू शकतास ही आपली जमीन दिसता, ही पूर्णपणे आपली जमीन असा 5 गुंठे आणि मेन म्हणजे NA plot हा. ड्रोन शॉट तुम्ही एन्जॉय करा. आणि एक गोष्ट सांगूची रावली मित्रांनो, ह्या जमिनीमध्ये तुमका म्हणजे ह्या जे प्लॉट सगळे ते एक सार्वजनिक विहीर पण हा. आणि मी तुमका सांगितल्याप्रमाणे ह्या जमिनीत खूप छान असा पाणी हा आणि त्याच्यामध्ये क्षारयुक्त पाणी नाही, एकदम स्वच्छ आणि नितळ पाणी तुमका हय भेटतला.